आपण बनवतोय कच्च्या टोमॅटोची, हिरव्या टोमॅटोची चटणी. त्यासाठी मी पहिल्यांदा तव्यामध्ये हिरव्या मिरच्या फ्राय करून घेत आहे. सोबतीला थोडा लसूण आणि जिरे पण टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. चांगलं ठेचून घ्यायचे. आपण तेलामध्ये कांदा फ्राय करून घेत आहोत. कांदा गुलाबी झाल्यानंतर तो पण असा कुटून घ्यायचा आहे. आणि इकडे टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो पण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करायचा आहे. आता तेलामध्ये फ्राय केलेला टोमॅटो पण व्यवस्थित खलबत्त्यात कुटून घ्यायचा आहे. आता ठेचलेला कांदा, आलं, लसूण, मिरची आणि टोमॅटो परत एकदा फ्राय करून घ्यायचा आहे.
मीठ टाकून घ्यायचं आहे.
पण टाकायचे आहे. 5 मिनटं स्लो गॅसवरती भाजी शिजू देऊया. भाजीतलं पाणी आटलं म्हणजे समजायचं आपली भाजी झालेली आहे. त्यावरती आपण कोथिंबीर टाकूया.